नमस्कार मंडळी, मी संतोष रंधीरे, Swarajya Academy Nashik मध्ये आपलं सर स्वागत करतो. सर्वात अगोदर मी तुम्हाला सर्वांचे हात जोडून माफी मागतो. व्हिडिओ खूप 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 म्हणजे खूप लेट झाले, जवळपास दीड महिना झालाय. दीड महिन्यापासून आपल्या चॅनलवर कोणताच व्हिडिओ नव्हता. त्याच्या मागचं कारण असं की जाऊ दे, काय सांगावं राव, झाली चुकी माफ करून द्या, बस माफी मागतो. काय ओके, माईक इथे. हो, मी काय सांगत होतो, विषय असा ना की आजचा आपला जो का टॉपिक आहे, आजचा आपला टॉपिक आहे हे याचा मी नॉईज कॅन्सलेशन करून घेतो. एकदा क्लिक केला, दोनदा क्लिक केला, ओके, बऱ्यापैकी नॉईज कॅन्सलेशन झालेलं आहे. ओके, आता आपला जो काही टॉपिक असणार आहे, आता आपला टॉपिक असणार आहे बोट आणि प्रवाह. ओके, बघा आता बोट आणि प्रवाहाला सुरुवात करू. सर्वात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला अशा पद्धतीने शिकवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने की भाई हा. ओके, बघ पहिला प्रश्न, पहिला प्रश्न काय म्हणतो या ठिकाणी की एका जहाजाचा स्थिर पाण्यातील वेग बेचाळीस किलोमीटर प्रति तास आहे. जर प्रवाहाचा वेग सहा किलोमीटर प्रति तास असेल तर त्या जहाजाचा प्रवाहाच्या दिशेने जातानाचा वेग किती? हे बघ भावा, मी तुला एक सांगतो या ठिकाणी ना, हे बघ, हे तुझं असं पाणी आहे, लाल कलरचं पाणी असतं का रे? हो असतं असतं, काय विषय. हे तुझं पाणी आहे आणि ह्या ठिकाणी तुझी जहाज आहे. ओके, ही तुझी जहाज आहे, या जहाजाचा जो काही स्पीड आहे तो आहे बेचाळीस किलोमीटर प्रति तास. हा कोणाचा आहे? जहाजेचा वेग आहे आणि प्रवाहाचा वेग आहे सिक्स किलोमीटर प्रति तास. आता हे जे पाणी ना वाहणार, या पाण्याचा वेग आहे सिक्स किलोमीटर पर आवर. जहाजेचा वेग किती आहे? बेचाळीस किलोमीटर प्रति तास. आणि हे जे पाणी आहे, पाण्याचा वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. हे बघ, हे जहाज बी तुझं इकडे पुढे चाललं आणि हे पाणी सुद्धा या ठिकाणी इकडे पुढे चाललं. दोघं काय, दोघं तिकडे त्या साईडला चालले, दोघं एका साईडला चालले. <coughs> हे बघ, आता सपोज या ठिकाणी आपण राहिलो असतो. आता मी पोहायला गेलोय, आता तुम्ही पोहायला जातात, आपण सर्व खेड्यातले पोरं आहेत. ओके, आता आपण जेव्हा पोहायला जातो, जेव्हा आपण संत पाण्यामध्ये पोहतो तर आपल्याला हात पाय मारावे लागतात, तर आपण पुढे जातो. पण जर वाहतं पाणी आहे, जर आपण वाहत्या पाण्यामध्ये पोहायला गेलो तर वाहत्या पाण्यामध्ये जर आपण डुबकी टाकली ना तर भाई आपण आपोआप वाहत जातो. आपण मेहनत जरी नाही केली ना तर आपण आपोआप वाहत जातो. काय होतं माहितीये का, त्या ठिकाणी जे काही वाहतं पाणी आहे ना, ते वाहतं पाणी आपल्याला वाहून घेऊन जातं, बरोबर आहे. इथंच या ठिकाणी असा विषय आहे, जर स्थिर पाणी राहिलं असतं ना तर इथे जहाज आहे ना, हे याचा जो काही स्पीड आहे बेचाळीस किलोमीटर प्रति तास, या वेगाने ते बरोबर गेलं असतं. काय या वेगाने ते बरोबर गेलं असतं. पण या ठिकाणी पाणी काय, पाणी वाहतंय आणि पाण्याचा स्पीड किती आहे सहा किलोमीटर प्रति तास. म्हणजे याचा बेचाळीस आणि याचा सहा, या दोघांच्या या ठिकाणी काय होणार आहे, बेरीज होणार आहे. या दोघांच्या ठिकाणी काय होणार आहे, बेरीज होणार आहे. आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी काय विचार, त्याचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती, तर मग या दोघांच्या तुम्ही त्या ठिकाणी बेरीज केली, बेचाळीस अधिक सहा बरोबर त्याचा वेग असणार आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास.
का बर? कारण की याचा वेग बेचाळीस होता आणि पाण्याचा सहा होता आणि दोघं एकाच दिशेने जात होते. दोघं काय एकाच दिशेने जात होते, त्याच्यामुळे त्यांची काय झाली? बेरीज झाली. आलं लक्षात? पुढचं गणित बघा, दोन नंबरचं गणित बघा. दोन नंबरचं गणित काय म्हणतो? एका जहाजाचा स्थिर पाण्यातील वेग अठरा किलोमीटर प्रति तास आहे. जर प्रवाहाचा वेग आठ किलोमीटर प्रति तास असेल तर त्या जहाजाचा प्रवाहाच्या दिशेने जातानाचा वेग किती? बघा, पेन वगैरे बदलतो, येलो घेतला, साईज वाढवली, पेनाचा प्रकार ओके इकडे नाही होत, काय विषय नाही, चल ओके डन. पेनाची साईज ओके. हे बघ बाळा, हे तुझं झुळझुळ वाहणार पाणी, त्याच्यामध्ये ही तुझी त्याच्यामध्ये ही तुझी जहाज. हे बघ, तुझ्या जहाजाचं तुका स्पीड आहे, तुझ्या जहाजाचा स्पीड आहे एटीन किलोमीटर प्रति तास. आणि हे जे काय तुझं झुळझुळ वाहणारं पाणी आहे ना, झुळझुळ पाणी वाहे नाही वाजेच पंग, मला गाणे जमून राहिलं सध्या, काय विषय राहिलं, गाणे नाही जमून राहिले यार. मी कुठे गाणे शिकवायला लावलं, आपण गणित शिकतो. हे बघ, तुझ्या जहाजाचा वेग आहे अठरा किलोमीटर प्रति तास आणि जे काही पाणी वाहत आहे ना, ते वाहणाऱ्या पाण्याचा स्पीड आहे तुझा आठ किलोमीटर प्रति तास. किती आहे? आठ किलोमीटर प्रति तास. आणि दोघांची दिशा काय आहे? एकच आहे, दोघं एकाच दिशेला चालले. जर दोघं तुमचे एकाच दिशेला आहेत ना, तर दोघांचे जे काही स्पीड आहे त्यांची काय करायची? बेरीज करायची. सोपं सरळ, अठरा अधिक आठ, अठरा अधिक आठ बरोबर सव्वीस, सव्वीस किलोमीटर प्रति तास. सव्वीस कुठं आहे रे? ऑप्शन नंबर दोन मध्ये. ऑप्शन नंबर दोन मध्ये आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. अवघड आहे का? लय सोपं आहे. बघा पुढचं, आता टाईप दोन. आता या ठिकाणी प्रश्न चेंज झालाय. बघ काय प्रश्न, एका जहाजाचा स्थिर पाण्यातील वेग चौवेचाळीस किलोमीटर प्रति तास, जर प्रवाहाचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास असेल तर जहाजाचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती? दोन मिनिटं. जो पहिला प्रश्न होता ना, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय बोललो होतं? प्रवाहाच्या दिशेने. पण या ठिकाणी चेंजेस झाले. चेंजेस काय झालंय? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. या ठिकाणी काय झाले? दिशा चेंज झाली. काय दिशा काय झाली? चेंज झाली. म्हणजे बघ काय, हे तुझं झुळझुळ वाहणारं पाणी तर तुझं वाहतच आहे, यामध्ये काही विषय नाही. पण जे आपले जहाज होते ना, आता ह्या वेळेस आपली जहाज जी आहे, आपली जहाज आहे इकडं, इकडं चालले आपले जहाज, आपले जहाज इकडं चालले. म्हणजे हे जे तुझं झुळझुळ वाहणारं पाणी आहे ना, झुळझुळ वाहणारं पाणी इकडे चाललंय आणि जे तुझी जहाज आहे ना, हे इकडे चालले. दोघं अपोजिट साईडला चालले, दोघं काय अपोजिट साईडला चालले. तर आपली जी काही जहाज आहे ना, आपल्या जहाजाचा स्पीड आहे भावड्या या ठिकाणी चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास आणि जे आपलं पाणी आहे ना, पाण्याचा वेग आहे चाळीस किलोमीटर प्रति तास. ओके, ज्यावेळेस दोघं एकाच दिशेने जात असले ना, त्यावेळेस काय होतं, दोघांच्या वयांची बेरीज होते. म्हणजे ते जहाज जहाज मम्मी म्हणजे ते काय जहाजाचा जो काही स्पीड आहे ना तो स्पीड तर राहणारच आहे, परत पाणी पण त्याला वाहून घ्यायला काय करतं, मदत करतं. आता हे झालं. आता या ठिकाणी काय आहे, विरुद्ध दिशेने. आता इथं तुम्हाला सांगतो, आता वाहत्या पाण्यामध्ये आपण उडी टाकली तर प्रवाहाच्या दिशेने पण वाहत जातो, पण जर आपल्याला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहायचं म्हणजे समजू का, आता पाणी जे आहे ना हे असं इकून असं पाणी वाहतंय, आता बघा इकून असं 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 पाणी वाहतंय, पण मी इकून असं झेपत झेपत होतोय तर माझा मला खूप मेहनत करावी लागणार आहे, बरोबर आहे का? म्हणजे जे काही माझी रेग्युलर स्पीड आहे ती स्पीड माझी काय कमी होऊन जाणार आहे, स्पीड काय होणार आहे, कमी होऊन जाणार आहे. तसंच या ठिकाणी हा प्रकार होतोय. आता हे जे जहाज आहे ना भाई, जहाजाची स्पीड आहे चौवेचाळीस, हा हे चौवेचाळीसच्या स्पीडने असं जातंय मस्त इकडं, पण हे पाणी आहे ना, हे पाण्याची स्पीड आहे चाळीस किलोमीटर प्रति तास आणि हे इकडे जातंय. तो विषय काय होते, याचं जे काय चौवेचाळीस आहे याच्या चौवेचाळीस मधून चाळीस काय होणार आहे, मायनस होणार आहे, चाळीस काय होणार आहे मायनस. ज्यावेळेस प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात असतो ना त्यावेळेस त्यांच्या वेगांची काय होणार आहे, वजाबाकी होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही विरुद्ध दिशेने जाशाल त्यावेळेस वजाबाकी होणार आहे. मग काय होणार आहे आपलं, चौवेचाळीस वजा चाळीस बरोबर चार किलोमीटर प्रति तास. चार किलोमीटर प्रति तास कुठं आहे रे, ऑप्शन नंबर एक मध्ये चार किलोमीटर प्रति तास. आलं लक्षात? पुढे जाऊया. बघ पुढचा प्रश्न, एका जहाजाचा स्थिर पाण्यातील वेग वीस किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग पंधरा किलोमीटर प्रति तास असेल तर त्या जहाजाचा स्थिर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती? बघ तुझं झुळझुळ वाहणारं पाणी वाहतच ते काय थांबत नाहीये, नको थांबू. तर हे जे पाणी आहे ना, पाण्याचं स्पीड तुझं आहे पंधरा किलोमीटर प्रति तास. आता याच्यामध्ये आपली आहे छोटीशी बोट आहे, आपली बोट आहे, आपली बोट चालली इकडे, इकडे चालली आपली बोट, आणि तुझं पाणी आहे ना, पाणी तुझं इकडे चाललंय आणि हे तुझं इकडं चाललंय. ओके, आता दोघं काय अपोजिट आहेत, मी तुला अगोदरच बोललोय, जर अपोजिट बाजूला असतील ना तर काय करायचं असतं, अपोजिटला राहिलं दरवाजा बाकी करायचं असतं. बस हे तुझे वीस आहेत ना, वीस मधून तुझे पंधरा मायनस करायचे, वीस मधून पंधरा गेल्यावर ते खाली तुझ्याकडे किती उरतात, पाच. पाच कुठे रे, ऑप्शन नंबर दोन मध्ये. ऑप्शन नंबर दोन मध्ये पाच उत्तर दिलेलं आहे. खतम कार्यक्रम. आला समजलं? चला पुढं. आता टाईप तीन. आता टाईप तीन बघा बघा काय प्रश्न दिलाय. एक जहाज स्थिर पाण्यामध्ये पाच तासामध्ये दोनशे पन्नास किलोमीटर अंतर पार करते, तसेच प्रवाहाचा वेग दहा किलोमीटर प्रति तास आहे, तर त्या जहाजाचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती? आता काय, जो आपल्याला पहिला प्रश्न होता ना, हा प्रश्न आणि टाईप क्रमांक टाईप नंबर एक मधला प्रश्न दोघं सेम टू सेम आहेत, फक्त या ठिकाणी त्यांनी चेंजेस काय केलेत, या ठिकाणी त्यांनी आपल्याला जो काही स्पीड आहे आपल्याला स्पीड काढावा लागणार आहे. आता स्पीड कसं काढता बघा, ए भाई इथं झोपले का? आता आपल्याला काय दोनशे पन्नास किलोमीटर अंतर किती पाच तासामध्ये पार करतं. दोनशे पन्नास किलोमीटर अंतर किती पाच तासात. बघा दोनशे पन्नास किलोमीटर अंतर किती पाच तासामध्ये पार करतं, म्हणजे मग एका तासामध्ये किती, म्हणजेच दोनशे पन्नास भागिले पाच बरोबर पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पन्नास किलोमीटर प्रति तास. आता ही स्पीड काय निघाली याची, पन्नास किलोमीटर प्रति तास. म्हणजे जे काय तुमचं जहाज आहे, जहाजाचा स्पीड आपण किती काढलाय, पन्नास किलोमीटर प्रति तास. आपला जहाजाचा वेग भेटला. आणि पुढे काय बोलले, प्रवाहाचा वेग किती आहे, दहा किलोमीटर प्रति तास आहे. काय दहा किलोमीटर प्रति तास. आणि आपल्याला काय विचारले, प्रवाहाच्या दिशेने. आता हे तुझे पन्नास आणि याच्यामध्ये तुझे आपण हे दहा प्लस करू, हे तुझे आपण हे पन्नास काढले आणि जो काही प्रवाहाचा वेग आहे तो तुझा दहा किलोमीटर प्रति तास आहे. आणि दोघांची आपण बेरीज काय करतोय, कारण की ते प्रवाहाच्या दिशेने आहेत, त्याच्यामुळे आपण दोघांची काय करतोय, बेरीज करतोय. बस पन्नास अधिक दहा किती रे, साठ किलोमीटर प्रति तास. साठ किलोमीटर प्रति तास कुठे, ऑप्शन नंबर एक मध्ये. म्हणजे जे आपण उत्तर काढलं ते अगदी आपल्या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. मी चेक करून घेतो रेकॉर्डिंग चालू आहे का. हो रेकॉर्डिंग चालू आहे. कसं आहे भाई, मी पार दुपारपासून लागलोय या गोष्टीच्या मागे आणि आज मी लाईव्ह मध्ये बोललो बी होतो, म्हटलं आज आज कोणत्या पण हालतमध्ये मी व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार, तर टाकावा लागणार, इज्जतीचा सवाल आहे. मला कसं मला गरम होतंय, मी जॅकेट घातलंय, आता तुमची जॅकेट काढून टाक, काढले बी असतं, मधून ना टी शर्ट घातलाय, नेमकं पोलिसाचा टी शर्ट घातलाय, सोड. ओके, याचं उत्तर तुझं साठ आलं. पुढचा प्रश्न, एक जहाज स्थिर पाण्यात चार तासात दोनशे किलोमीटर अंतर पार करते. भाई खरं यार, घरी शूट करणार लय अवघड आहे. बाहेर तिकडे काय ते खटखटचा आवाज येतोय, इकडे हॉलमध्ये टीव्हीचा आवाज येतोय, इकडे किचन मध्ये कुकरचा आवाज येतोय, कसं काय शूट करणार माणूस, लय तर असे यार. एवढे श्रीमंताची अवलाद बी नाही की स्वतःचा स्टुडिओ बनवू शकतो. चला गरीबा गरीब चालू तू काय करता. बघा, एक जहाज स्थिर पाण्यामध्ये चार तासामध्ये दोनशे किलोमीटर अंतर पार करते, तसेच प्रवाहाचा वेग पाच किलोमीटर प्रति तास आहे, तर जहाजाचा प्रवाहाच्या दिशेने वेग किती? बघ भाई, एक आहे दोनशे किलोमीटर अंतर जे चार तासामध्ये पार करते, दोनशे किलोमीटर अंतर चार तासामध्ये, जर आपण भाग दिला चार एका चार, चार पंचवीस, तर याचा स्पीड निघतो पन्नास किलोमीटर प्रति तास. ओके, हा काय आला जहाजाचा वेग, हा काय आला तुझा जहाजाचा वेग. बघ, जहाजाचा वेग भेटला आणि हा तुझा प्रवाहाचा वेग.
प्रवाहाचा वेग किती आहे? पाच किलोमीटर प्रति तास. बस दोघांचा वेग भेटला. आणि हे काय प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने असलं तर आपण काय करतो, दोघांची बेरीज करतो. बस या दोघांची आपण या ठिकाणी बेरीज केली. पन्नास अधिक पाच किती होतात रे या ठिकाणी? पंचावन्न किलोमीटर प्रति तास. पंचावन्न किलोमीटर प्रति तास, ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन नंबर दोन. बघा पुढे, एक बोट संत पाण्यात अकरा किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. प्रवाहाचा वेग, पंखा लावून घेतो, मला मग फार गरम व्हायला लागले. आल्या आल्या बॅकग्राऊंडला मला घेणं देणं नाही. दिलभर मना जीवन. चल रे भाऊ चालू आहे. ए आपण का बरं चालू नाही होते रे? आता बरं वाटलं भाई, खतरनाक गरम होतंय. ओके, काय एक बोट संत पाण्यामध्ये अकरा किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास असेल तर प्रवाहाच्या दिशेने बेचाळीस किलोमीटरचा प्रवास ती बोट किती तासामध्ये पूर्ण करेल? हे बघ, ते काय बोलले, अं, जे काय आपलं जहाज आहे ना, जहाजाचा वेग किती आहे? अकरा किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर प्रवाह, प्रवाहाचा वेग किती आहे? तीन किलोमीटर प्रति तास. आणि ते काय चाललेत, हे चाललेत प्रवाहाच्या दिशेने. प्रवाहाच्या दिशेने चालले म्हणजे यांची काय होणार? बेरीज होणार. यांची बेरीज किती येते रे? अकरा अधिक तीन बरोबर किती? चौदा. चौदा किलोमीटर प्रति तास. ओके, आता याची स्पीड किती झाली? चौदा किलोमीटर प्रति तास. पुढे काय बोलले ते आपल्याला, तर बेचाळीस किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करायला किती वेळ लागेल? ओके, आपली स्पीड आहे चौदा किलोमीटर प्रति तास आणि आपल्याला पार करायचंय बेचाळीस. तर मग या ठिकाणी बेचाळीस भागाकारामध्ये चौदा जर केलं, चौदा एका चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा त्रिक बेचाळीस, म्हणजे आपल्याला या ठिकाणी किती लागणार आहे? तीन तास. तर बेचाळीस किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी आपल्याला वेळ किती लागणार आहे? तीन तास वेळ लागणार आहे. किती? तीन तास. बघा, एक बोट संत पाण्यामध्ये चौदा किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. प्रवाहाचा वेग पाच किलोमीटर प्रति तास असेल तर प्रवाहाच्या दिशेने सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास ती बोट किती तासात पूर्ण करेल? स्वीटे तुझ्यावरती पाय पडतोय ग बाई. जहाज, जहाजाचा वेग किती आहे रे? चौदा किलोमीटर प्रति तास. आणि त्याच्यानंतर प्रवाह, प्रवाहाचा वेग किती आहे? पाच किलोमीटर प्रति तास. आणि आता हे काय आहे? प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने आहे म्हणून दोघांच्या आपण या ठिकाणी काय करू? बेरीज करू. चौदा अधिक पाच बरोबर एकोणावीस किलोमीटर प्रति तास. ओके, तर आपला स्पीड किती भेटलाय? एकोणावीस किलोमीटर प्रति तास. आता ह्या स्पीडने आपल्याला अंतर किती पार करायचं रे? सत्तावन्न किलोमीटर अंतर आपल्याला या ठिकाणी पार करायचंय. मग या ठिकाणी सत्तावन्न भागाकारामध्ये एकोणावीस करायचं. एकोणावीस एक एकोणावीस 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 त्रिक सत्तावन्न, म्हणजे आपल्याला हे सत्तावन्न किलोमीटर पार करण्यासाठी किती वेळ लागणार आहे? तीन तास लागणार आहे. किती वेळ लागणार आहे? तीन तास. तीन तास कुठे रे? ऑप्शन नंबर प्रवाहाच्या दिशेने ना, ऑप्शन नंबर तीन कुठं? तीन नाही दिले का? हा, आता हे डबल डबल इथं बी नऊ झालंय ना आणि इथं बी नऊ झालंय, म्हणजे शक्यतो इथं हे तीन तास असेल. ओके, लक्षात ठेवा. आठ नंबरचं चेंज करायचंय. ओके, काय विषय नाही. बघा पुढचा प्रश्न. एक जलतरणपटू प्रवाहाच्या दिशेने पोहण्याचा वेग त्याचा छत्तीस किलोमीटर प्रति तास आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा वेग त्याचा सोळा किलोमीटर प्रति तास आहे, तर प्रवाहाचा वेग किती? आता एक ते बघा, जर तो असा पोहतो ना तर असा त्याचा स्पीड आहे छत्तीस किलोमीटर प्रति तास आणि ज्यावेळेस तो असा पोहतो ना तर त्याचा वेग आहे या ठिकाणी सोळा किलोमीटर प्रति तास. आता विषय काय आहे, आता हे जे ज्यावेळेस तो असा आता प्रवाहाच्या दिशेने पोहतो ना त्याचा जो छत्तीस किलोमीटर प्रति तास वेग आहे ना हा त्याचा वेग नाहीये, हा त्याचा वेग आहे. त्यामध्ये हे जे पाणी आहे ना परत पाण्याचा पण त्यामध्ये मध्ये वेग आहे, म्हणजे पाण्याचा वेग अधिक त्याचा वेग बरोबर त्यांचा या ठिकाणी छत्तीस किलोमीटर प्रति तास होतोय. आणि एकूण हे जे हे जे प्रवाहाच्या विरुद्ध आहे ना, आता इथं विषय काय होते, जो काही जहाजाचा वेग आहे तो वेग आहे, पण जे आता आपण काय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातोय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातोय म्हणजे आपला जो काही स्पीड आहे तो काय आपला कमी होतोय, आपला स्पीड काय होतोय कमी होतोय. म्हणजे या जहाजाचा जो काही वेग असेल ना हा सोळा पेक्षा नेमकी जास्त असेल. ओके, हा वाला विषय. तर अशा वेळेस आणि तुम्हाला विचारलं काय, तुम्हाला प्रवाहाचा वेग काढायला लावलाय, काय करायला लावलंय, प्रवाहाचा वेग काढायला लावलाय. तर अशा वेळेस काय करायचं माहितीये का, या ठिकाणी तुम्हाला दोघांची करायची वजाबाकी करायची. छत्तीस वजा सोळा, जर तुम्ही छत्तीस वजा सोळा केलं, सॉरी वजाबाकी करायची भागाकारामध्ये दोन करायचं, तर छत्तीस वजा सोळा किती होतं रे, वीस, वीस भागिले दोन बरोबर तुमचं उत्तर येतं दहा किलोमीटर प्रति तास. तुमचं उत्तर किती होतं, दहा किलोमीटर प्रति तास, ऑप्शन नंबर बी. काय करायचं तुम्हाला, दोघांची वजाबाकी करायची आणि दोघांची वजाबाकी करून भागाकारामध्ये तुम्हाला दोन करायचं, दोघांची वजाबाकी भागाकारामध्ये दोन, लक्षात असू द्या. याच्यासारखं अजून सेम टू सेम आपण एक गणित घेऊ. बघा बघा, एका जलतरुण पटूचा प्रवाहाच्या दिशेने पोहण्याचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा वेग अठरा किलोमीटर प्रति तास आहे. शूट करतोय, शूट चालू आहे घरी, पाच दहा मिनिटांमध्ये फोन करतो. अ अरे शूट करतोय, शूट. पंधरा एक मिनिट. अ हा हा यांच्या बापाची नोकरीच आम्ही. ओके, दहा नंबरचा प्रश्न काय आहे? हा प्रश्न माझा वाचला गेला वाटतं. तासच प्रश्न काय तुम्हाला माहिती आहे काय करायचं? काहीच नाही, दोघांची वजाबाकी करायची, भागाकारामध्ये दोन करायचे. बघा, चाळीस वजा किती आहे रे? चाळीस वजा अठरा भागाकारामध्ये दोन. चाळीस वजा अठरा किती होतात रे? बावीस, बरोबर. बावीस भागाकारामध्ये दोन, बावीस भागाकारामध्ये दोन केलं, तुमचं उत्तर येतं या ठिकाणी अकरा किलोमीटर प्रति तास. अकरा किलोमीटर प्रति तास कुठं आहे रे? ऑप्शन नंबर चार आलं उत्तर. बघा, बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की सर आम्हाला गणित बुद्धिमत्ता लय अवघड जातं, काहीतरी करा काहीतरी करा. म्हटलं ठीक आहे, आपण काहीतरी करू. तर तुमच्यासाठी आपण एक कोर्स घेऊन आलोय, गणित बुद्धिमत्तेचा एक कोर्स आहे, तो तुमच्यासाठी आपण या ठिकाणी आणलाय. आता विषय काय माहिती का, कोर्सची किंमत असते असते एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी, जे कोणी पहिले शंभर विद्यार्थी असतील ना त्यांच्यासाठी आपण कोर्सची किंमत ठेवली आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. किती? फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये आपण या ठिकाणी कोर्सची किंमत ठेवली आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, Swarajya Academy Nashik प्ले स्टोअरवरती आपलं ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करायचं. ऍप मध्ये गेले का त्या ठिकाणी तुम्हाला आपला हा कोर्स भेटून जाईल. फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी चारशे नव्याण्णव रुपये किंमत ठेवली, घ्यायचं असेल जाऊन घेऊ शकतात. पुढे जाऊयात. बघा, एक जहाज प्रवाहाच्या दिशेने चौदा किलोमीटर प्रति चौदा किलोमीटर सॉरी एक जहाज प्रवाहाच्या दिशेत चौदा किलोमीटरने जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बारा किलोमीटरने परत येते, तर स्थिर पाण्यात जहाजाचा वेग किती? आता जे तुम्ही मागचे प्रश्न पाहिलेत ना, मागच्या प्रश्नामध्ये काय होतं, तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला होता. काय विचारला होता? प्रवाहाचा वेग विचारला होता. पण याच्यामध्ये तुम्हाला काय जहाजेचा स्पीड विचारलाय, जहाजेचा स्पीड विचारलाय. जर तुम्हाला प्रवाहाचा स्पीड जर विचारला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दोघांची वजाबाकी करायची. जर तुम्हाला जहाजेचा स्पीड विचारला तर दोघांची वजाबाकी करायची. पण सॉरी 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 मी तुम्हाला लिहून देतो. जर तुम्हाला प्रवाहाचा विचारला, जर तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्यांची वजाबाकी करायची. ही गोष्ट लिहून घ्या बरं का. आणि जर तुम्हाला जहाजेचा वेग विचारला तर तुम्हाला या ठिकाणी त्यांची बेरीज करायची. काय करायची? बेरीज करायची. आता मागच्या प्रश्नामध्ये तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला होता, मग आपण वजाबाकी केली होती, पण ह्या गणितामध्ये तुम्हाला जहाजेचा वेग विचारलाय म्हणून आपल्याला या गणितामध्ये काय करावं लागणार आहे? बेरीज करावी लागणार आहे. आलं लक्षात? जर तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला तर वजाबाकी करायची आणि जर तुम्हाला जहाजेचा वेग विचारला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी करायची आहे. आलं लक्षात? चला आता आपण या ठिकाणी बेरीज करू. बघा हे चौदा अधिक बारा, चौदा अधिक बारा भागाकारामध्ये दोन, चौदा अधिक बारा किती होतं रे? अं, ते चोवीस, सव्वीस, सव्वीस भागिले दोन बरोबर तुमचं उत्तर येतं तेरा किलोमीटर प्रति तास. तेरा किलोमीटर प्रति तास, ऑप्शन नंबर चार. आलं? बस लक्षात काय ठेवायचे, जर तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला असला तर वजाबाकी करायची आणि जर जहाजाचा वेग विचारला असला तर बेरीज करायची. ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर तुला पास व्हायचं असेल, तुला तुझी ड्रीम पोस्ट काढायची असेल तर तुला ही गोष्ट लक्षात ठेवावं लागणार आहे आणि लक्षात ठेवावंच लागणार आहे. सोपं आहे. मी तुम्हाला एक विषय सांगतो बरं का, मला नाही माहिती तुम्हाला कोण कोण काय शिकवतो, कोण कसं सांगतो, कोणाची पद्धत काय मला नाही माहिती, पण तुम्हाला मी माझा विषय सांगतो. आता तुम्ही हा जो अभ्यास करतायत ना, आता पोलीस भरती म्हणजे आता तुम्हाला सांगतो, मी पोलीस आहे, तो माझा अनुभव शेअर करतो. आता तुम्ही जो काही अभ्यास करत आहात या अभ्यासाचा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पोलीस होतात, पोलीस झाल्यानंतर या अभ्यासाचा तुम्हाला काहीही उपयोग पडत नाही. बऱ्याच लोकांना वाटत असेल की आपल्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला येईल, हे आपल्याला कामातच येत नाही, पोलीस डिपार्टमेंट हे कामालाच येत नाही. आता म्हणे की मग आपल्याला ह्या विचारतात का बरं? जर तो आपल्याला हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये जर कामाला नाही येणार आहे तर ह्या हे गणित फाणित जी के बी के आपल्याला कशाला विचारतात? तर भावड्या हे जे काही आहे ना, हे फक्त तुमची क्षमता, हे फक्त तुमचं डोकं किती चालतंय, फक्त हे ते चेक करण्यासाठी तुम्हाला सर्व काही अभ्यासक्रम आहे. बाकी आपल्याला डिपार्टमेंट हे कामाला नाही येत, फक्त तुमची डोक्याची ती क्षमता चेक करण्यासाठी विचार जातो. म्हणून मग कोण सांगत असेल की असा अभ्यास तसा अभ्यास कर, मी सांगतो काहीच अभ्यास करू नको, बस तुला फक्त रट्टा मारायचा, बस पाठ करायचे आणि फक्त एकदा तुला फक्त एक्झाम क्लिअर करायचे. एकदा एक्झाम क्लिअर झाले तू विसरून जा, काही घेणं नाहीये, कारण की तुला नंतर हे कामातच नाही येणार आहे. तुला हे हे तुला हे का बरं लागतंय माहितीये का? हे फक्त तुला एक्झाम पास करण्यासाठी लागतंय. संपला विषय. मग तू फक्त तुझा एक्झाम काढण्यापुरता याचा वापर कर ना, कशाला पूर्णाच्या पूर्ण हे कर, हा फक्त एक्झाम काढण्यापुरतं याचं हे करायचं. ओके, लक्षात?
याचं मी उत्तर काढलं का? हा आलं याचं तेरा उत्तर. ओके, पुढे जाऊयात. एक जहाज प्रवाहाच्या दिशेने सोळा किलोमीटर प्रति तासने जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बारा किलोमीटरने परत येते, तर स्थिर पाण्यात जहाजाचा वेग किती? आपल्याला आता स्थिर पाण्यात जहाजाचा वेग काढायचा आहे, म्हणजे काय आपल्याला बेरीज करावी लागणार आहे. आपण काय करू या ठिकाणी यांची बेरीज करून घेऊ. सोळाचे आणि बाराचे, सोळा अधिक बारा भागाकारामध्ये दोन, सोळा अधिक बारा बरोबर या ठिकाणी अठ्ठावीस भागाकारामध्ये दोन बरोबर तुमचं उत्तर येतं चौदा किलोमीटर प्रति तास. चौदा किलोमीटर प्रति तास कुठं आहे? ऑप्शन नंबर दोन मध्ये. कुठे? ऑप्शन नंबर दोन मध्ये. आलं तर एवढं सोपं आहे. पुढे जाऊयात. टाईप नंबर जे काही सात आहेत ते आता पुढे घेऊया, कारण की मला मोकार गरम होते. तुमचं जर तुम्ही टाइम पाहिला ना, टाइम नऊ वाजून एकवीस मिनिटं झालेत, माझं जेवण खावण टाइम टाइम दिसा ना तुम्हाला? हा हे बघा, नऊ वा रात्रीचे ना, रात्रीचे नऊ वाजून मी आज जेवण खाऊन बाकी आहे, भरपूर गोष्टी बाकी आहेत, मला गरम बी होतंय. हे व्हिडिओचा विषय असा ना की भरपूर दिवस झाले आपला व्हिडिओ नव्हता, एक महिना झाला व्हिडिओ नव्हता, पण आजपासून रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत, मी प्रॉमिस करतो. आणि काय विषय नाही, आता थोडंसं मला गॅप घेऊ, आता आता बसू द्या, आता मला जेवण करू द्या. ओके, आपला आज टाईप सात आपण पार्ट टू मध्ये घेऊ. आणि राहिला विषय तुमचा याचा, जर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचा जर हा कोर्स घ्यायचा असेल तर हा कोर्स घेऊ शकता. खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक टाकून देईल आणि तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअरला जाऊन मी Swarajya Academy Nashik सर्च करू शकता. आणि हा अजून एक महत्वाची गोष्ट अशी की आपण ना दर रविवारी शंभर मार्काची टेस्ट घेत असतो. काय करत असतो? दर रविवारी आपण शंभर मार्काची टेस्ट घेत असतो. दर रविवारी आपण अकरा बारा वाजता ते टेस्ट घेतो. ओके, टेस्ट असते तुझी शंभर मार्काची, त्यासाठी तुला वेळ असतो नव्वद मिनिटं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, या ठिकाणी आपण फक्त टेस्ट सोडवत नाही, तर जो कोणी टेस्ट मध्ये पहिला क्रमांक मिळवतो, पहिला क्रमांक मिळवणाऱ्याला आपण एकशे एक रुपये बक्षीस देतो. त्यानंतर दोन नंबर मिळवणाऱ्याला आपण एक्कावन्न रुपये रोख बक्षीस देतो आणि तिसरा क्रमांक मिळवणाऱ्याला आपण एकवीस रुपये रोख बक्षीस देतो आहे. हे सर्व पैसे आपण आपल्या मी माझ्या खिशातून टाकतो. फक्त तुम्ही कुठेतरी टेस्ट सोडवावी, कुठेतरी तुम्ही पुढे जावे, बस माझा हा येतोय. म्हणजे बघा, दुसरीकडे तुम्हाला शंभर दोनशे रुपये पण तुम्हाला म्हणजे तुमच्याकडून पैसे घेतात, मग तुम्हाला टेस्ट देतात. आता या ठिकाणी मी तुम्हाला टेस्ट मी स्वतः फ्री देतोय आणि त्याच्यानंतर तुमचा क्रमांक आल्यावर तुम्हाला बक्षीस मीच देतोय. हे असं कुठंच होत नसतं, हे फक्त आपलं Swarajya Academy Nashik मध्ये होत असतंय. म्हणून दर रविवारी आपले टेस्ट असतो, त्याच्यामुळे तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलचं बी तेच नाव आहे, काय Swarajya Academy Nashik. खाली मी लिंक देणारच आहे, ते तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्च करा ना Swarajya Academy Nashik, तरी आपलं येऊन लागेल. आपला हा वाला लोगो आहे, हा लोगो तुम्हाला दिसत असेल बघा, हा लोगो आहे.
Okay done. तर बाकी आपण आपला आजचा व्हिडिओ संपूया. व्हिडिओ कसा आवडला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि बाकी फक्त आता सोबत राहा, धिंगाणा घालू धिंगाणा. ठीक आहे, आवरायचा मग व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.